नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. पीक विमा आणि संपूर्ण कर्जमाफीकरिता आक्रोश मोर्चा संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा व संपूर्ण कर्जमाफीसह इतर शेतकरी हिताच्या मागणीकरिता तालुक्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा संपन्न झाला. या मोर्चाचे आयोजन आणि नेतृत्व तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी केले. मोर्चामध्ये परिसरातील असंख्य शेतकऱ्यांची उपस्थिती होती. संपूर्ण कर्जमाफी आणि नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना न मिळालेल्या भरपाईमुळे शेतकरी भयंकर आर्थिक संकटात येण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी तक्रार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे नोंदविली आहे. मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पुढील काळात उग्र आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. कार्यसंपादक लियाकत खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी आणि या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने उपस्थित झालेल्या सर्व शेतकरी बांधवांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो. बंधूंनो, शेतकऱ्याच्या पीक विम्यासाठी आपण सर्वप्रथम 9 सप्टेंबर रोजी तालुका कृषी कार्यालयावरती एक निवेदन दिलं आणि एक आवाज उठवला की सन 2024-25चा जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावा आणि आपण जर दिला नाही तर आम्ही उभाचं आंदोलन करू. परंतु त्या अगोदर आपण एक तारखेची तारीख दिली होती की आम्ही शेतकऱ्यांसह तालुका कृषी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू. परंतु आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या तीव्र भावना या शासनाकडे पोहोचण्यासाठी आणि शेतकऱ्यांवर जो अन्याय शासनाच्या माध्यमातून आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून होत आहे तो दूर करण्याकरिता, शेतकऱ्यांचा एक आक्रोश निर्माण करण्याकरिता, शेतकऱ्यांचा आक्रोश शासनाच्या कानावर पाडण्याकरिता या ठिकाणी एका भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बंधूंनो, परिस्थिती अशी आहे की हे शासन आपल्याला कसं चिवते बनवतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो.